हे nashik दौऱ्यानंतर आजच मुंबईत दुपारच्या दरम्यान येणार आहेत आणि मुंबईत मोदींच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी बॅनर्स लावण्यात आलेले आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
पंतप्रधान narendramodi आज मुंबई दौऱ्यावर आहेत आणि देशातील सर्वात मोठा सागरी सेतू म्हणजेच अटल सेतूचं आज लोकार्पण करणार आहेत. तब्बल तीस हजार कोटीच्या जे विकास कामं आहेत त्यांचं लोकार्पण, त्यांचं उद्घाटन आहे ते आज पंतप्रधान narendramodi महाराष्ट्रात करणार आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मुंबईत जोरदार अशी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. सरकार पंतप्रधान narendramodi यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेलं आणि मुंबईत ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहेत. विकसित भारत संकल्प यात्रा अशा आशयाचे हे बॅनर्स आहेत, विविध कामं आहेत, त्यांचे बॅनर आहेत, ते बॅनर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे आज दुपारनंतर पंतप्रधान narendramodi हे मुंबईत पोहोचतील आणि त्यानंतर ते देशातील सर्वात मोठा जो सागरी सेतू आहे त्याचं लोकार्पण करणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.